विष्णू बाबासाहेब ढाकणे शिवसेना शिंदे गट तालुका प्रमुख पाथर्डी अविनाश साळवेराम व्यापारी खेडकर यांची प्रतिक्रिया. शेवगाव रोड या ठिकाणी आमची स्वतःची मालकी जमीन आहे. त्या ठिकाणी आदिवासी समाज कब्जा केला आहे. आमच्याकडे कडे सर्व जागेचे कागदपत्र लेआउट संपूर्ण आहे. प्रशासनाला विनंती आहे, योग्य ती कारवाई करावी, आम्हाला न्याय मिळावा.
अजिनाथ खेडकर आणि माझे मित्र विष्णू ढाकणे आम्ही दोघांनी मिळून शेवगाव रोडला एक तेवीस गुंठे जमीन खरेदी केली. त्याच्यानंतर मालकाला सांगितलं, बाबा तू आम्हाला ताबा दे. आम्हाला मूलमालक घेऊन गेल्याच्यानंतर आम्हाला ताबा देण्यासाठी आम्ही बघ गेलो त्या ठिकाणी स्पॉटला. त्या ठिकाणी गेलो असता जवळजवळ आठ दहा लेडीज पारधी आणि काही जेंट्स आमच्याकडं धावून येऊन आम्हाला तिथं धक्काबुक्की केली. तर आम्ही विचारलं, अरे का बाबा हे आम्हाला तर काय तुम्ही असं का करता? तर त्यांनी सांगितलं, बाबा ही जमीन तुम्हाला या ठिकाणी परत यायचं नाही, आलात तर तुमच्याकडं अट्रॉसिटी, तुमच्यावर बलात्कार असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखवून तुम्हाला जेलात सोडू. त्याच्यानंतर आम्ही आपलं शांतपणे निघून आलो. निघून आल्याच्या नंतर त्यांनी आम्ही रितसर त्यांची तक्रार एस पी साहेब, पाथर्डी पोलीस स्टेशन आणि डी एस पी या ठिकाणी आम्ही त्यांची रितसर तक्रार केली. कारण आम्ही कायद्याच्या चौकटीत बसून काम करणारे माणसं आहेत, आम्ही गुंडगिरी करणारे माणसं आहेत, आम्ही व्यापार करणारे माणसं आहेत. त्याच्यानंतर त्यांनी परत आणि परत त्यांनी सांगितलं की तुम्हाला जे साक्षीदार आहेत तुमचे, त्या साक्षीदारावर पण आम्ही खोटे गुन्हे दाखल करू, ते कसं काय तुमच्या बाजूने साक्षी देतात. त्याच्यानंतर मग आम्ही परत साहेबाकडे, एस पी साहेबाकडे गेलो. त्याच्यानंतर रस्त्याने येत असताना त्यांनी आमच्या माझ्या गाडीवर दगडफेक केली, पाठीमागं आमच्या पळायला लागले. माझं प्रशासनाला आणि एस पी साहेबाला एक मीडियाच्या माध्यमातून एकच विनंती आहे की साहेब तुम्ही त्याची सखोल चौकशी करावा. त्यांच्याकडे जर एकही जरी पेपर असेल तर आम्ही हाई अशी ती जागा सोडून देऊ. परंतु हे असे खंडणी आणि त्याच्यानंतर प्रशांत चव्हाणांनी स्वतः मला फोन केलेला आहे, माझ्या सगळं बैठक केलेली की बाबा तुम्ही एक कोटी रुपये द्या, नाही तर मी तुमच्यावर अट्रॉसिटी किंवा असे गुन्हे दाखल करीन. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा एक कोटी रुपये आणून द्या. ठीक आहे, आम्ही ते रितसर तक्रार एस पी साहेबाला केली आणि इथं पाथर्डी पोलीस स्टेशन जाऊन ती तक्रार केली खंडणीची. असा विषय आहे तो. त्याच्यानंतर आम्हाला हा न्याय भेटावा आणि माझी एक एस पी साहेबाला आणि प्रशासनाला एकच विनंती आहे की हा तपास स्थानिक पोलीस स्टेशनला न देता एस पी साहेबाला, एल सी बीला द्यावा, अशी माझी प्रशासनाला विनंती आहे आणि यांच्यावर कडक कारवाई करावी.
बाबासाहेब ढाकणे, मी शिवसेना तालुका प्रमुख आहे पाथर्डीचा, शिंदे सेनेचा. मी शेवगाव रोडलगत एक तेवीस गुंठे मी आणि माझे मित्र अजिनाथ खेडकर यांनी रितसर जमिनी खरेदी केली. त्याचा शासनाला महसूल भरला. पण तिथं काही पारधी लोकांची वस्ती त्यांनी आम्ही घेतल्यानंतर त्यांनी काही पारधी लोकांची वस्ती ते थाटली आणि आम्हाला त्याच्याबद्दल ते एक कोटी रुपयाची खंडणी मागतात. आता हा आमचा उतारा आहे.
हे आमचं खरेदी खत आहे, रीतसर खरेदी खत केलेलं आहे. त्याच्यानंतर हा त्याचा मोजणी नकाशा आहे त्या जागेचा, हा त्याचा मोजणी नकाशा आहे. ती अशी जमीन आहे. आता हे सगळे एवढे कागदपत्र सगळे क्लिअर असताना आता काय झालेलं आहे, जागेचे भाव वाढलेले आहेत. त्यामुळे ह्या लोकांना कोणीतरी तिथं बसून त्यांच्या आडून आम्हाला ब्लॅकमेल करायचा प्रयत्न त्यांचा चालू आहे.
तर तुमचं म्हणणं असं आहे का याच्या मागं कोणीतरी मास्टर माइंड,
हा, याच्या मागं तालुक्यातलेच मास्टर माइंड आहेत एक दोन, त्यांची नावं बी योग्य वेळी आम्ही उघड करू.
तर ते तुमच्याकडे सगळे इगली कागदपत्र वगैरे सगळे, पण त्यांनी त्यांनी बळजबरी तिथे झोपडे वगैरे टाकले.
टोटल टोटल झोपडे टाकले त्यांनी आणि ते म्हणतात ती शासकीय जागा आहे. आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला पत्र दिलं होतं, त्यांना आम्ही विचारलं बाबा इथं काही शासकीय जागा आहे का? सार्वजनिक बांधकाम खात्याने सांगितलं इथं आमची कुठलीही जागा नाही आहे, ही सर्व जागा आमची तेवीस गुंठे खरेदी मालकीची जागा आहे आणि जुना साकेगाव रस्ता वगैरे तिथं काही नाही आहे. तो असला त्यांनी कोर्टात चॅलेंज करावं, आम्ही ते कोर्टात जाऊ. ते आम्हाला खोट्या अट्रॉसिटी, बलात्कार, विनयभंग किंवा हनी ट्रॅपमध्ये गुंतवण्याचा खोटा आता केविलवाणा प्रयत्न करतात. मग एस पी साहेबाकडे जाणं, एस पी साहेबाची दिशाभूल करणं, इथं पी आय साहेबाकडे जाणं, पोलीस स्टेशनला जाणं, आरडाओरडा करणं, शांतता भंग करणं, असा त्यांचा उद्योग चालू आहे.
आता तुमची पुढची भूमिका काय राहणार? आता ते तुमच्यावर जे आरोप करत आहेत, वेगळे वेगळे आरोप करत आहेत,
हम्म. माझं एकच म्हणणं आहे एस पी साहेबांना की एस पी साहेबांनी ही चौकशी एल सी बी मार्फत केली पाहिजे आणि दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल. त्यांच्याकडे जर काही पेपर, त्यांच्याकडे काही कागद असले त्यांनी त्या साहेबापाशी मांडले पाहिजेत. त्यांच्याकडे जर त्यांच्याकडे काही त्यांच्या जागा स्व मालकी जर काही कागदपत्र असले, त्यांच्याकडे काही जर उतारा असला तर त्यांनी तर एस पी साहेबाकडे ते मांडलं पाहिजे. आरडाओरडा करण्या आमचा खेवटा खोटे गुन्हे दाखल करा, ना आम्हाला असं केलं ना आम्हाला तसं केलं, हे सगळं यांचा धंदाच आहे पहिल्यापासून. माझं एस पी साहेबाला कळकळीची एवढीच विनंती आहे की तुम्ही याच्यावर एल सी बी मार्फत इन्क्वायरी करा आणि आमचं जर काही चूक असली तर आम्हाला शिक्षा करा, त्यांची चूक असली तर त्यांना शिक्षा करा. त्यांच्याकडे जर पेपर असले तर त्यांनी ते एस पी साहेबाला द्यावं किंवा कोर्टात जावा. दर दिवस उठायचं आणि पोलीस स्टेशनला जायचं आणि गुन्हे दाखल करा असं म्हणायचं, याला काही अर्थ नाही.